चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे घातांक श्रेया परीक्षेतील घातांक या धड्यातील प्रश्न पाहायचे आहेत. आपला पहिला प्रश्न आहे पस्तीस चा वर्ग किती? पर्याय आहेत, पहिला पर्याय आहे एक हजार दोनशे पंचवीस, दुसरा पर्याय आहे एक हजार तीनशे पंचवीस, तिसरा पर्याय आहे एक हजार चारशे पंचवीस आणि चौथा पर्याय आहे एक हजार एकशे पंचवीस. आपल्याला सर्वांना माहिती आहे पाच एकक एकक स्थानी असताना संख्येचा वर्ग कोणत्या पद्धतीने करायचा. पस्तीसचा वर्ग करत असताना सुरुवातीला एकक स्थानचा अंक आहे पाच, त्याचा वर्ग लिहा पंचवीस आणि राहिलेला जो अंक आहे दशक स्थानचा तीन, याच्या पुढची संख्या आहे चार, यांचा गुणाकार येतो बारा. हा बारा गुणाकार जशास तसे पंचवीसच्या पुढे मांडून टाका. पस्तीसचा वर्ग आहे एक हजार दोनशे पंचवीस म्हणजे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आहे एक हजार चारशे चौवेचाळीस या संख्येचे वर्गमूळ किती आहे? पहिला पर्याय आहे बेचाळीस, सदोतीस, बावन्न आणि अडोतीस. पहा, एकक स्थानी संख्येच्या चार आहे तर आपल्याला पाहावे लागेल दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या संख्येच्या एकक स्थानचा जर अंकाचा जर वर्ग केला तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी चार आलं पाहिजे. तर बेचाळीस या संख्येचा दोनचा जर वर्ग केला तर एकक स्थानी चार येतं, सातचा वर्ग केल्यास एकक स्थानी नऊ येतं, बावन्न मध्ये दोनचा वर्ग केला तर चार येतं आणि आठचा जर वर्ग केला तर एकक स्थानी चार येतं. म्हणजे चार असलेला फक्त तीन पर्याय आहेत, यामधला सदोतीस हा पर्याय कटला. त्याच्यानंतर दुसरा पर्याय, पहिला पर्याय घ्यायचा आपण बेचाळीस. आता बेचाळीसचा वर्ग करण्याची सोपी पद्धत आहे. बेचाळीसचा वर्ग कोण्या पद्धतीने करायचा पाहायचा. सुरुवातीला दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग होतो चार, त्यानंतर चार आणि दोनचा गुणाकार चार दोन्ही आठ आणि त्याची दुप्पट आठ दोन्ही सोळा, सोळाला सहा लिहा, हातच्याला एक, चारचा वर्ग करा चार चौक सोळा आणि एक, त्यामध्ये एक मिळवा येईल सतरा. तर एक हजार सातशे चौसष्ट हा वर्ग नाहीये, एक हजार सातशे चौसष्ट एक हजार चारशे चौवेचाळीस पेक्षा मोठी संख्या झाली. आता आपण सदोतीस हा दुसरा पर्याय कटलेला आहे, बावन्न हा पर्याय मोठा आहे, त्याच्यामुळे राहिला फक्त अडोतीस. तर अडोतीस हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
या पुढचा प्रश्न आहे आपला अठ्ठावीसचा चौथा घात गुणिले अठ्ठावीसचा पाचवा घात. पहिला पर्याय दिलेला आहे, काय येईल याचं उत्तर बरं? पहिला पर्याय आहे अठ्ठावीसचा विसावा घात, दुसरा आहे अठ्ठावीसचा चार अधिक पाच, तिसरा आहे अठ्ठावीसचा चार वजा पाच आणि चौथा आहे अठ्ठावीसचा आठ. तर पहा, पाया समान असताना घातांक गुणाकारामध्ये घातांकाची बेरीज होत असते. काय नियम आहे? नियम आहे एचा एम गुणिले एचा एन, घात जर वेगळा वेगळा असेल आणि पाया जर समान असेल तर घातांकाची बेरीज होत असते एचा एम अधिक एन. याच घातांकाच्या नियमानुसार काय होईल आता? अठ्ठावीसचा चार अधिक पाच असा पर्याय आहे का? पहिल्यांदा पाहायचं, सुरुवातीला पाहायचं आपल्याला, तर पर्याय असा आहे. समजा जर पर्यायामध्ये जर काही बदल असेल तर दुसरा पर्याय काय असू शकतो? अठ्ठावीसचा पाच अधिक चार यांची बेरीज येते नऊ, तर अठ्ठावीसचा नऊ असा जर पर्याय असेल ते पण उत्तर आपल्याला लिहावं लागेल. या पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी पूर्ण वर्ग संख्या कोणती? पर्याय आहे तर पहिला पर्याय आहे सहाशे पंचवीस, दुसरा पर्याय आहे तीन हजार दोनशे बेचाळीस, तिसरा पर्याय आहे चार हजार त्रेचाळीस हजार दोनशे सतरा आणि चौथा पर्याय आहे आठ हजार तीनशे त्रेपन्न. पहा मित्रांनो, संख्येच्या एकक स्थानी इथं पाच आहे, दुसऱ्या पर्यायात दोन आहे, तिसऱ्या पर्यायात सात आहे आणि चौथ्या पर्यायात तीन आहे. आता आपल्याला माहिती आहे की सहाशे पंचवीस ही पूर्ण वर्ग संख्या आहे, पंचवीसचा वर्ग आहे. पण सहाशे पंचवीस वेळी जर न ओळखीचा दुसरा जर एखादा मोठा पर्याय दिलेला असेल तर अशा वेळी काय करायचं? खाली खाली जे पर्याय दिलेले आहेत त्यामध्ये एकक स्थानी दोन आहे, सात आहे, तीन आहे. अशा वेळी लक्षात ठेवायचं की कोणत्याही वर्ग संख्येच्या एकक स्थानी दोन, सात आणि तीन हे अंक कधीही येत नाहीत. इथे सहाशे पंचवीस पाठ असल्यामुळे आपण लगेच उत्तर लिहू की सहाशे पंचवीस हे उत्तर आहे. पण सहाशे पंचवीस वेळी जर मोठी संख्या दिली तर लक्षात ठेवा की कोणत्याही वर्गसंख्येच्या एकक स्थानी दोन कधीही येत नाही, सात कधीही येत नाही आणि तीन कधीही येत नाही. त्यामुळे पर्याय नंबर एक हे आपलं उत्तर राहील. या पुढचा प्रश्न आहे, वर्गमुळात सहाशे पंचवीस गुणिले वर्गमुळात एक्क्याऐंशी बरोबर किती? पहिला पर्याय आहे चौतीस, दुसरा पर्याय दोनशे पन्नास, तिसरा पर्याय दोनशे पंचवीस आणि चौथा पर्याय आहे पाचशे. पहा, सहाशे पंच वर्गमुळात सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीसचा वर्गमूळ काय येईल? पंचवीस गुणिले एक्क्याऐंशीचा वर्ग कोणत्या संख्येचा वर्ग आहे? एक्क्याऐंशी, तो आहे नऊचा, एक्क्याऐंशीचा वर्गमूळ आहे नऊ. त्यामुळे आता यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला. नवा पाची पंचेचाळीस पाच, हातच्याला आले चार, नऊ दोन्ही अठरा, अठरा चार बावीस. उत्तर आलेलं आहे आपलं दोनशे पंचवीस, म्हणजेच पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
आपला पुढचा प्रश्न आहे चोवीसचा पाचवा घात गुणिले चोवीसचा तिसरा घात. आपल्याला घातांकाचा नियम माहिती आहे. एचा यम गुणिले एचा एन पाया समान असताना गुणाकारामध्ये घातांकाची बेरीज होत असते. एचा यम अधिक एन या नियमानुसार चोवीसचा पाच अधिक तीन बरोबर येतो चोवीसचा आठ. याआधी एक उदाहरण पाहिलं, त्यामध्ये उत्तर या स्टेपपर्यंतच दिलेलं होतं. आता घातांकाची बेरीज करून पर्याय दिलेला आहे. पर्याय आहे चोवीसचा आठवा घात. यानंतरचा प्रश्न आहे चोवीसचा सहा भागिले सॉरी चारचा सहा भागिले चारचा चौथा बरोबर इथं चौकट दिलेली आहे. चारच्या या चौकटीमध्ये काय येईल? पर्याय आहे दोन, दहा, वजा दोन आणि दहा. पहा या ठिकाणी घातांकाचा नियम आपण गुणाकाराचा नियम पाहिला. आता आहे घातांकाचा भागाकाराचा नियम. पाया समान असताना जर भागाकार असेल तर त्यामध्ये घातांकाची वजाबाकी होत असते. कोणता नियम वापरायचा या ठिकाणी? एचा यम भागिले एचा एन असेल तर काय होईल? एचा यम वजा एन हा नियम वापरावा लागेल आपल्याला. या नियमानुसार चारचा सहा वजा चार बरोबर चारचा सहा मधून चार गेले दोन राहिले, म्हणजेच चौकटीच्या ठिकाणी काही दोन, म्हणजे पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे आपला दोनचा तिसरा घात कंसाचा वजा दोन बरोबर दोन आणि इथे चौकट दिलेली आहे आणि प्रश्न विचारला आहे तर चौकटीच्या जागी काय येईल? या ठिकाणी घातांकाचा पुढचा नियम वापरावा लागतो आपल्याला, तो म्हणजे एचा यम कंसाचा एन असं जर असेल तर दिलेल्या दोन घातांकामध्ये हा गुणाकार होत असतो एचा यम गुणिले एन म्हणजे एचा यम एन. या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. काय येईल मग? दोनचा पहिला घात दिलेला आहे तीन, हे तीन गुणिले वजा दोन म्हणजेच काय येईल? दोनचा बेत्रिक सहा वजा सहा म्हणजे चौकटीच्या जागी येईल चौकट बरोबर वजा सहा.
पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, चारचा शून्य अधिक पाचचा शून्य अधिक सातचा शून्य बरोबर काय? पर्याय इथं वजा शून्य, तीन, शून्य आणि वजा एक. आपल्याला माहिती आहे कोणत्याही संख्येचा घात जर शून्य असेल, एचा शून्य, तर त्याची किंमत ही एक येत असते. याच घातांकाच्या नियमानुसार चारचा शून्यवा घात म्हणजे एक अधिक पाचचा शून्यवा घात म्हणजे एक अधिक सातचा शून्यवा घात म्हणजे एक आणि एक अधिक एक अधिक एक बरोबर बेरीज येते तीन. तीन. पर्याय नंबर काय येईल याचं उत्तर? दोन. या पुढचा प्रश्न आहे तीन छेद पाच कंसाचा पाचवा घात बरोबर आहे पाच छेद तीन कंसाचा, इथे चौकट दिलेली आहे, तर प्रश्न विचारलेला आहे चौकट बरोबर काय? पर्याय इथं वजा पंधरा, पाच, वजा पाच आणि पंचवीस. पहा या ठिकाणी घातांकाचा नियम लागतो, ए छेद बी कंसाचा यम असेल आणि जर अंशाला छेद आणि छेदाला अंश जर केलं तर काय होईल घातांकामध्ये बदल? बी छेद ए असं जर केलं तर त्याचा घात होतो वजा यम. याच घातांकाच्या नियमाचा वापर इथे केलेला आहे, म्हणजेच उत्तर काय येईल? पाच छेद तीन चा वजा पाच हे या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजेच चौकट बरोबर वजा पाच, पर्याय नंबर तीन. आपला पुढचा प्रश्न आहे पाचचा दुसरा घात गुणिले पाचचा चौथा घात गुणिले पाचचा तिसरा घात भागिले आहे पाचचा तिसरा घात. यामध्ये आता पहा गुणाकार जर असेल तर घातांकाचा नियम काय वापरावा लागतो आपल्याला? सुरुवातीला अंश सोडून घेऊया आपण. पाया समान आहे, गुणाकार आहे, म्हणजे घातांकाची काय होते? बेरीज होते. म्हणजेच पाच दोन अधिक चार अधिक तीन छेद आहे पाचचा तिसरा घात बरोबर काय येईल?
एक
दोन आणि चार सहा, सहा आणि तीन नऊ, म्हणजे पाचचा नऊ छेद पाचचा तीन.
N two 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 E चार N two E N E चार
आता या ठिकाणी घातांकाचा दुसरा नियम वापरायचा.
भागाकार असताना जर पाया समान असेल तर घातांकाची काय होते? वजाबाकी. याच नियमानुसार पाच चा नऊ वजा पाच सॉरी नऊ वजा तीन बरोबर नऊ मधून तीन गेले सहा राहिले, म्हणजे पाचचा उत्तर आहे पाचचा सहावा, म्हणजे घातांकाची किंमत आलेली आहे सहा.
एक एक
आपला पुढचा प्रश्न आहे पाचचा सहावा भागिले पाचचा सातवा बरोबर पाच. इथे चौकट दिलेली आहे घाताच्या ठिकाणी, तर चौकट बरोबर काय असेल? पहिला पर्याय दिलेला आहे तेरा, दुसरा आहे वजा एक, तिसरा आहे एक आणि चौथा आहे वजा तेरा. कोणता घातांकांचा नियम लागतो इथं? ए भागिले ए भागिले ए, एचा एम आणि एचा एन. पाया समान असताना घातांकाची वजाबाकी होते. याच नियमानुसार पाचचा सहा वजा सात बरोबर येईल सात मधून सहा गेले एक राहिला आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणजे चौकट बरोबर उत्तर काय येईल? वजा एक.